अ, दादा, आता प्रसन्न वातावरण आहे सर्व, अ, म्हणजे व्यवस्थित चाललंय, चांगलं चाललंय.
दादा
मथुर अ, गुलाल घेतोय कायम. पण लंपीच्या काळामध्ये ज्यावेळेस वाईट काळ सुरू होता अ, त्यावेळेस म- अ, मनस्थिती कशी होती आणि त्यावेळेस काय प्रतिक्रिया यायच्या समोरून, ते पण सांगावं जरा प्रेक्षक.
तो एवढा जिद्द आहे ना, मथुर एवढा जिद्दी आहे ना का त्याच्यासारखाच मी पण जिद्दी आहे.
हां.
मी पण गोळ्या वार सगळ्या गोष्टी खाल्लेल्या आहेत. एक जसं माझ्यावर दुःख कोसळले त्या दुःखातून एकदम ठाम राहून आपण त्याच जिद्दीने मैदानात उतरलो. आता माझ्या जागेवर दुसरा कोणी असता तर घरातून निघाला पण नसता, पण मी बिंदास राहतो. तसं त्यांनी त्याच्या स्वतःवर भरोसा ठेवून आणि महादेवाच्यावर त्या कृपेने आशीर्वाद देऊन मथुर पण थाटामाटातच राहिलेला आहे. जेव्हा एवढे ग रक्ताच्या गाठी पण पडत होते तेव्हा पण तो त्याच्या रुबाब काही कमी नव्हता केला त्याने, आणि त्याची तब्येत बिब्येत त्यांनी सोडली नव्हती. त्याला माहिती आहे मला याच्या पुढं माझ्या चाहत्यांसाठी मला पळायचं आहे, माझ्या मालकासाठी पळायचं आहे, कारण की खूप स्ट्रगल केला आहे. तुमच्या सगळ्यांनाच माहिती आहे यामध्ये किती मी भोग भोगलेले आहेत, जेल बघितलेले आहे, सगळ्या गोष्टी बघितल्या, सगळे दुःख झेललेले आहेत. या श म्हणजे पण त्यांनी ते आज म्हणजे सगळ्यांचा परतफेड मला करून दिला. म्हणजे आज जरी पण काय आयुष्यात घडल ते एकदम थाटामाटातच राहणार त्या त्याचा मात करून पण
त्याचा आणि त्याचा आशीर्वाद कायम तुमच्यावरती आहे शंभर टक्के.
आयुष्यभर आहे त्याची साथ, त्याचा आशीर्वाद आहे म्हणून आज मी तुमच्या सगळ्यांसमोर आहे.
दादा आताच तुम्ही बोललात की ज्यांनी ज्यांनी नंदी दिलेत ना त्यांना त्यांना तसंच आपला बडवलचा लाडू लाडू त्यांनी पण आपल्याला म्हणजे अ, मदत केलेली.
त्यांना दिलेला होता पण ते थोडीशी शुभमच्याच घरी गडबड झाली.
आज ओके आज अ,
ते ते आता ते कसं आहे ते पब्लिक समोर ते बोलता नाही येणार. शुभमचा भाऊ होता तो हॉस्पिटलमध्ये होता आणि सात तारखेचा पैरा फिक्स होता भडवलचा लाडू. आता याच्यात मी नाही, ये नाही, कोणच नाही ना. त्यात नऊ तारखेला ब मथुरला न्यायचं होतं, याच्यासाठी साखरवाडीला न्यायचं होतं
बेंदूर
बे- बेंदूर
वापस, हां
बेंदूर.
बेंदूर
बेंदूरला वापस ते इकडे पण नेलं होतं मथुरला, मांगलेला दरवर्षी नेतात.
मांगले.
मांगलेवरनं तर एवढे फोन येतात, ऑफिसरपासनं सगळ्यांचे फोन आले होते. पण मला आज समजलं का मथुरला साखरवाडीला नेता नाही आला, कारण की ते साखरवाडीचे माझे एकदम कुटुंबासारखे फॅमिलीसारखे पोरं आहेत.
बर.
आता समजलं पण का नेला नाही ते मला नाही माहिती, पण आता विचारेल मी भैयांना नंतर.
तुम्ही गेलेला का दादा मांगलेला?
कोण नाही गेलो मी, मी आधीच सांगितलं होतं मला जमणार नाही, कारण की आता सध्या मैदानं सहा सहा दिवसाला पाच पाच दिवसाला मैदानं पडलेली आहेत,
नाही गेलो. बर.
अ, काय सांगशील दादा, आता हे कितवं हिंद केसरीचं मैदान अ, मथुर झालं किती वेळा?
त्याच्यामुळं आता आता एक नंबर केलेलाच मी सांगू शकतो, बाकी इतर नाही सांगू शकत. आपण एक नंबर करूनच ठाम राहतो, जेवढे एक नंबर करू तेवढेच बोलू शकतो.
बर.
ते आता व्यवस्थित सगळं बघून सांगायला लागेल, <laughs>
एकदा कन्फर्म करून सगळं व्यवस्थित.
हवेत नाही बोलता येत ना काय, मग काय कुठे चुकलो एखादी गोष्ट मग तीच धरून बसतात विरोधक. त्याच्यामुळे मग ते आपण चांगला विचार करू याच्या पुढच्या बाईटमध्ये रीतसर सांगेल कुठे कुठे काय काय केलं आहे, कारण की त्यांनी खूप मैदानं गाजवल्यात. मथुर आणि शिरसवाडीची रायफल
हां, आज अ, दोन्ही नंदी आज फायनलसाठी पात्र झाले, काय सांगचाल?
आज आनंदाची गोष्ट आहे. आणि जिथे अस्मितेचा आणि इज्जतीचा प्रश्न येतो तिथं नक्कीच मथुर तो दाखवून देतो का मथुर आणि मथुरचे जे चाहते आहेत तर मला काय करायचं आहे त्या चाहत्यांसाठी, तो त्या टायमाला दाखवून देतो त्याच्या.
अं, काय सांगताल, कसं काय नियोजन झालं होतं संपूर्ण आजचं?
नियोजन आता ज्या नंदीने आपल्याला पडत्या काळात साथ दिली होती, मग त्यांनी जेव्हा आपल्याला शब्द टाकला तर आपण त्याला कधी नाही बोलू शकत नाही. मग त्याच्यामुळे हा पैरा आमचा पाठीमागच्याच मैदानामध्ये फिक्स झाला होता. याच्या पुढचे पण पैरे तीन चार फिक्स झाल्यात. हां, ज्यांनी मला दुःखाच्या काळात साथ दिली त्यांच्यामध्ये मथुर पळणार आहे याच्या पुढं.
का हो दादा असं म्हणजे काय?
त्यांनी मला साथ दिली होती, भले याच्या पुढे हारजीत होत राहणार पण मथुर त्यांच्यामध्ये पळणार.
बर.
दादा, मथुर आणि रायफल विषयच हार्ड होता, गुलालात राहणारच होतं, पण त्याच्याबरोबर अच्युत ड्रायव्हरची मोठी कामगिरी होती, काय बोलत?
आता त्याला मला काय सांगायचं असतं ते मी बरोबर वेळेवर सांगतो. आणि जेव्हा मला जे करायचं आहे, मला एकदम मी ठरवलं आणि निश्चितपणे एकदम ठामपणे बोललो का मला हे पाहिजे ते पाहिजे. कारण की प्रत्येक टायमाला जिद्द मनामध्ये ठेवायला पाहिजे आपण. त्या आपल्या महादेवाच्या नंदीमध्ये तर जिद्द असते, पण त्या मालकांनी पण ती जिद्द दाखवली पाहिजे. तो राग, जी धमक काय असते ती आखाड्यात उतरल्यानंतर दाखवायची असते, कुठे पण दाखवून मतलब नसते. म्हणून मी योग्य वेळी ती माझा काय असते रंगरूप ते मी बरोबर पद्धतशीर दाखवत असतो.
अं, दादा, अं, जेवढं मोठं मैदान तेवढं मथुर कधीच नाराज करत नाही. आज आत्ताचा आत्ताचा इतिहास आहे आणि पूर्वीचा यापूर्वीचा पण इतिहास आहे.
रात्री दीड वाजता निघालो आहे, किती वाजता पोचलो इथे बघितला तुम्ही. मग त्याच्यामुळे जर आम्ही पण आठ आठ तास प्रवास करून इथे येतो आणि जेव्हा अस्मितेचा विषय असतो मग त्याला असं वाटतं मी किती पळू ना किती नाही पळू.
बर.
मग त्याच्यामुळे आज सगळ्याच गाड्या बघा, सगळ्या गाड्या टॉपच्याच होत्या, भारी होत्या, सगळेच नंदी चांगले पळाले, त्यातून एक गाडी आपली चांगली पळाली.
हम्म.
सर्वप्रथम तुम्ही मैदानात आल्यानंतर अं, पहिल्यांदा मथुरचं दर्शन घेता आणि
माझा देव आहे, माझ्या देवाचंच दर्शन घेणार ना. इथे काय मैदानात आल्यानंतर घरी पण रोज त्याच्या पाया पडल्याशिवाय निघत नाही घरातून बाहेर, बाकी तर गोष्टी लांबच राहिल्या.
बर. तुम्ही ज्यावेळेस मैदानात असता तुम्ही ज्यावेळेस मैदानात असता त्यावेळेस एक अ, वेगळाच हे मित्र तुम तुम्ही ज्यावेळेस मैदानात असता त्यावेळेस अ, मथुरच्या चेहऱ्यावरती एक वेगळे एक्सप्रेशन्स असतात आणि अ, एक वेगळं स्पीड दिसतं दादा. अजून म्हणजे म्हणतात ना त्याला, तुम्ही आलं की काय त्याला म्हणजे किती पळाव पळू असं पळू नको असं होतं, म्हणजे जास्त स्पीड लागते.
देवाने ठरवलेलं आहे, जे देवाने ठरवलं आहे त्याच्यामध्ये राक्षस वृत्ती काही तिथे चालत नाही. मग जी प्रामाणिकपणा आहे, जी नीतिमत्ता साफ आहे आपली, तर आपल्या त्या नीतिमत्तेचा यश आणि ज्या प्रामाणिक राहिल्याचा यश नक्कीच आज मला लागतो आहे.
आज गमछा बांधलाय, आज गुलाल परत.
गमछा जेव्हा तुम्हाला माहिती आहे गमछा कधी बांधतो,
हा.
हम्म.
दादा, काय सांगताल, एक अ, अच्युत ड्रायव्हर बसल्यावर एक अ, वेगळीच झलक बघायला भेटते मथुरमध्ये.
लोकांचा ट्युनिंग आहे, प्रेम आहे. काय होतंय जेव्हा लोकांचा जी लोक म्हणण्यापेक्षा जे माझे फॅन फॉलोईंग कुटुंब आहे ते माझे दैवत आहेत, त्यांना खूप मजा येते. राहुल पाटील, मथुर, आज शिरसवाडीची रायफल, बाबा फौजी, समीर भैया, आचू ड्रायव्हर, शुभम, गौरव, सगळी माझी अखंड जेवढी आद्या असेल, सोनू असेल, आपला प्रतीक भोसले असेल पुण्याचा, भरपूर जण असे आमचे सगळे आहेत, सगळ्यांचेच नावं घेत नाही. हे बघा, ही सगळी टीम आहे. हे जेव्हा असते ना या मन मैदानामध्ये यांची झलक खूप वेगळी असते, कारण की हा निसर्ग आहे. निसर्गाचा ऋतू असा असतो का क्षणात वातावरण चेंज करून टाकतो. तशी प्रतिक्रिया आम्हाला म्हणजे करायला आवडते. का जर मैदान जर खाली असेल तर त्या मैदानाला शोभा आणि तो गच्च कसा भरायचा ते आम्हाला परमेश्वराने शिकवलेलं आहे आणि ते प्रेम दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही एकदम खुले मनाने राहतो.
दादा, जेव्हा जेव्हा तुम्ही घाटावर येता तेव्हा एक वेगळीच म्हणजे मैदानाच वेगळ्या पद्धतीने पार पडतं, म्हणजे एवढी सगळी पोरं येतात, म्हणजे एवढी
बोललो ना तुम्हाला, माझ्या आयुष्यामध्ये मी कधी खरं सांगतो तुम्हाला, मैदानाचा आनंद मी लुटायला येत असतो आणि आनंद द्यायला येत असतो.
हम्म.
मी कधी गेलो नाही निकाल बघायला, कधी पंचांना प सांगायला का काय झाला आहे निकालाचा काय नाही, तिकडून तर तिकडं ते निकाल आता बघत राहतात. आपलं काम काय आहे, आपल्या नंदीवर विश्वास ठेवून पळवायचं. हारजीत होत असते, त्याच्यामुळे एकतर पहिले तर खूप हार भोगलेला माणूस आहे मी, त्याच्यामुळे मला काय प हारल्यानंतर काय तेवढा फरक नाही पडत, पण शिकायला भेटतं काय आपण काय शिकलो पाहिजे याच्या पुढं, कुठे कमी पडतोय, मग ते प्रयत्न आपण करत राहायला पाहिजे.
सेमीपूर्वी या जोडीवरती विश्वास किती होता? कारण अ, तुमचा कॉन्फिडन्स.
माझ्या माझ्या जास्त सुनीलदादा मोरेला विश्वास होता. <laughs> त्यांना ते पुकरून मोकळे झाले होते. <laughs> ही सेमी अटीतटीची असणार आहे आणि फायनल असणार आहे, ते पुकरून मोकळे झाले, म्हणजे त्यांना माहिती आहे. म्हणजे एक आत्मविश्वास असतो बघा या शर्यती क्षेत्राचा जो म्हणजे या क्षेत्राने घडवलेले जे आपले सगळे व्यक्तिमत्व आहेत, प्रत्येकाचा आवाज, बापूंची झलक, या सगळ्या गोष्टी या मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटतात. मग त्याच्यामुळं हा आनंद फार वेगळा आहे, कारण की शेतकऱ्याचा एकच खेळ आहे, जिव्हाळ्याचा, प्रेमाचा, अस्मितेचा.
दादा, मोठ्यांपासून लहान मुलांपर्यंत आज जो वरती मुलगा होता त्याच्यातून एक म्हणजे स- समालोचकची वाणी निघाली, म्हणजे तो जो बोलत होता फक्त मथुर आणि राहुल दादा मुले आज त्याने ते शब्द काढले, काय बोलेल त्याबद्दल?
आता त्याला समालोचकच बनायचं असेल तो आतापासून त्याची ओळख निर्माण करतोय का पुढचं भविष्य माझ्या हातामध्ये, कुठेतरी बाकीची आपली ज्येष्ठ मंडळी, वरिष्ठ मंडळी जेव्हा रिटायर होईल तेव्हा त्यांच्या हातामध्ये जाईल. कारण की आज हे यूट्यूबच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्र बघतोय, देशभरात प्रसिद्धी होते, प्रत्येकजण बघतो आवर्जून. तसंच त्याला बघून कुठे बैलगाडा क्षेत्रामध्ये समालोचक कमी पडल्यावर त्यालाच घेऊन जातील, घरी घ्यायला जातील, हेच फरक आहे.
आता काय सांगताल आजचा अं, गुलालाचा तसा दुसरा मानकरी आपला अं, रायफल, रायफल बद्दल काय सांगताल? काय वेगळं पण जाणवतं बरं त्यात?
तो आता किती प्रत्येक मैदान आम्ही पण गुलालामध्येच आहे ना, रायफल पण गुलालामध्येच आहे. कारण की सध्याच्या घडीला रायफल खूप चांगला पळतो आहे, पण पळण्याच्यापेक्षा जो प्रेम असतो, जो एकामेकाला मदत केलेली असते वाईट कालामध्ये, ती मदत महत्त्वाची असते ना. आपण पण त्या शब्दाला जागा राहणं ते महत्त्वाचं असतं.
दा-
नाहीतर काही लोक काय करतात, पळायचा बंद झाला तर संबंध तोडून टाकतात, पण आपलं तसं नाही. ज्याने ज्याने मदत केलेली आहे त्यांच्यात दिसणार. आजच सांगतोय, दिसणार म्हणजे दिसणार, ते तुम्हाला दिसणार ना, अख्ख्या जनतेला दिसणार.
म्हणजे स- सर्वसामान्य बैल असला तरी त्या त्या जोटात पळणार.
कोणी असू द्या, मला ज्यांनी मदत केली आहे, माझ्या वाईट काळामध्ये ज्यांनी मला साथ दिली त्यांच्यामध्ये नंदी दिसणार मला.
बर.
गरीब असो, श्रीमंत असो, कोणी असो, पण त्याच्यामध्ये नंदी आपला पलताना दिसणार.
दादा, शुभम दादा झाला, समीर दादा झाला, यांची भरपूर साथ असते, संपूर्ण टीम झाली तुमची. सेमीपूर्वी काय चर्चा झाली पुन्हा?
माझ्यासाठी तर पळतच असतो मथुर, पण आज जास्तीत जास्त समीर भैयासाठी आणि शुभमसाठी आज मथुर पळाला, कारण की त्यांची जिद्द होती आजची.
हां.
मी काय मी कायम त्याच्यासोबत निष्ठेनेच राहतो, कोणी असू द्या समोरचा, मी कोणाला बघत नाही. जेव्हा मैदानामध्ये उतरतो तेव्हा मी बघत नाही माझा मित्र आहे का शत्रू आहे. कायम तो खेळ आहे, तो खेळ खेळाडू वृत्तीनेच खेळला पाहिजे. मग त्याच्यामुळे मी त्या हिशोबातच राहतो. भले आपले संबंध असतील ते संबंध मैदान सोडल्यानंतर, पण मैदानात आखाड्यात नाही.
दादा, खूप अशी कमी बैल आहेत जे बिनजोडचा मैदान गाजवतात आणि घाटसुद्धा गाजवतात. त्याच्यातला आपला मथुर सलग चार वर्ष गाजवली, बिनजोड पण घाट पण, आणि आता पुन्हा त्याच जोमात त्याच जोशात उतरलाय.
पाच वर्ष झाले आज जोशात आणि जोरात तर आहेत, पण या फॅन फॅमिली कुटुंबाच्या आशीर्वादाने सुद्धा आज मथुर सगळ्यांसमोर दिसत असतो आणि या सगळ्यांना प्रेम देत असतो तो.
नक्कीच.
तर त्यांना जो आनंद भेटतो, ते येतात, त्यांचं ते एन्जॉय करत असतात, त्यांच्या वाणीतून ते काही ना काही चालूच असतं त्यांचं, आणि ते एन्जॉय लुटत असतात मैदानाचा.
बरोबर.
आणि कारण की ते पण खूप लांबून लांबून येतात, त्यांना कशासाठी थांबवायचं.
चालतंय दादा, शुभेच्छा
दादा, शुभेच्छा.
शुभेच्छा दादा.
तुम्हाला आणि नक्कीच अं, प्रेक्षकांच्या मनातील जोडी आज त्याच जोशानं आणि अं, त्यांचे आशीर्वाद आहे त्यामुळे या स्पीडनं पाहिली. धन्यवाद आपला वेळ दिला.
जय श्रीराम.